हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर मम्मीचं चाललाय स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे.
हां.
काय म्हणते मग?
तर इकडं कांदा चिरलाय, कोथिंबीर चिरली मी.
अनुष्काने मला दिले बरं का ते चिरून.
हां.
अनुष्का मला मदत करू लागते. मला म्हणली काय करू मम्मी? मी म्हणलं घेवड्याची शेंगण ही करते,
अभ्यास. राईस आणि चपाती,
पण थोडासा भात पण करावं म्हणलं.
मसाले.
थोडं सामान आणलं तर म्हणलं छान असं पुलाव राईस सारखा करूया.
हम्म.
इकडं घेवड्याची शेंग टाकली आहे थोडीशी, शिजवायची म्हणजे छान लागते.
हम्म. हम्म. हम्म.
हां कुठं लावलं
मम्मी, इथं काय झालं?
अगं नाही काय झालं जास्त.
ना त्याला औषध?
हा,
स्वेटर घाल सगळं, ते हे लाव जा, वॅसलीन लावते मी दिलेलं.
लावलं.
हा, हे त्याला हाताला ह्याला सगळीकडं, आणि स्वेटर घाल, वर नको चढू.
काय नाही तर चाललंय स्वयंपाक.
हाय.
हाय, खाली उतर मग कर हाय बाय.
काय नाही तर आमचं तर फ्रीज का नाही मोकळाच आहे, लाईट पण नाही आम्हाला फ्रीजमध्ये काय ठेवायला.
आता काय आहे अनुष्का,
उन्हाळा चालू झाला करायला लागेल बरं का तुम्हाला.
आता येईल की लाईट, येते की आपल्याला लाईट आल्या मग होईल की चालू.
हम्म,
काय करते थोड्या दिवस आता,
हम्म. उन्हाळा येतोय तोपर्यंत आता काय सर्दीचा आपण तर ठेवणार पण नाहीये.
एवढ्या दिवस, हां एवढ्या दिवस काढला, आता थोड्या दिवस, महिना दीड महिना
काय फ्रीज असल्यागत नाही वाटत आहे, शोसाठी असल्यागत वाटतंय नुसतं.
असू दे, वस्तू तर झाली ना आपल्याला.
हो. हम्म.
लाईट आली, पिन जोडली, बटन टाकलं, चालू. हे का नाही?
हम्म. हो. काय नाही तर चाललंय.
काय म्हणते मग बाकीचं कसं चाललंय तुझं?
माझं छान चाललंय.
छान चाललंय का?
अभ्यासही छान चाललाय माझा.
काय नाही करते, थोडासा पुलाव राईस करते, घेवड्याची शेंग करते आणि हे करते, चपात्या करते.
परीक्षा आहे. खाली उडतंय ना ते. हां.
कोणतरी जेवायला यायचंय, त्यांनी फोन केलता अश्विनी, दोघं जणांचा स्वयंपाक करा, मी जेवायला येतोय.
हां. हां. नाहीच असतील.
मला वाटतं बहुतेक ते आम्हाला झाडं दिलेली केरळचे अण्णा आहेत ना, त्यांचा दुपारी फोन आलता येणार आहे म्हणून. ते आले असतील मग, आले आले ते कुठे स्वयंपाक हे करायचे.
हां हां. इथं महिना दोन महिने तिकडेच होते.
महिना महिना दीड महिना नव्हते ते.
हां, ते काहीच नसतं त्यांच्या घरी.
मग आज सकाळ जेवतील इथं.
हम्म. काय नाही ते चाललंय.
काय मग माही, अभ्यास झाला का तुझा?
हो.
कधी केला अभ्यास?
माही, तू कधी अभ्यास केला?
कधी केला? कधी केला अभ्यास?
याला.
कधी ग? नाही केला अभ्यास तू, अभ्यास केलाच नाही तू.
ती खटपट करत होती घरात.
मी नाव सांगणार आहे पप्पांना, येतील पप्पा.
माझी सवय लावली. हां.
क्या बोली?
कुछ नाही बोली. क्या बोल
केरळच्या अन्नासारखं.
हां हां.
<laughs> लय आगाऊ पोरगी ती.
काय खाते तू?
बोर. नाही नाही, बोर नाही खात मी. बघा बोर, बघा बोर बोर. मी ताटली भरून होती, पण मी सगळे खाऊन टाकले कालच्या रोज.
लाईट तर गेली ग आपली.
आणि आता ही घसा बसणार आहे तिचा. काय
मम्मी, बाहेरची लाईट का गेली वरती?
काय माहिती अगं, ती लाईट नसेल, त्याची वायर हल्ली असेल. काय नाही तर चाललंय. बाय सगळ्यांना.
बाय बाय. काढला आपला छोटासा व्हिडिओ. का तरी अपडेट द्यावी लागते.
नाही तुम्ही तर काय व्हिडिओ टाकला नाही, <laughs> व्हिडिओ टाकलाय.
म्हणून. <laughs> हां, व्हिडिओ नाही जास्त काही टाकत नाहीये.
बाय सगळ्यांना.
Bye bye, good night. Bye सगळ्यांना.
Sweet dream, take care.
सिद्धीम.